राम राम मालेगावकर. मालेगाव नगरीमध्ये गणेश उत्सवानिमित्त मी येत आहे आपल्या सगळ्यांचे लाडके मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब व आविष्कार भुसे साहेब यांचं मंडळ नववसाहत मित्र मंडळ, अध्यक्ष पदाधिकारी यांच्या वतीने सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो म्हणजे आपल्या सगळ्यांना लाडका प्राध्यापक ललित खैरनार यांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम. या कार्यक्रमात भरपूर धमाल, मस्ती, मनोरंजन सोबतच बक्षीस देखील असणार आहे. सोबतच एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणजे काय, तोल मोल के बोल हा देखील कार्यक्रम उद्या असणार आहे. यासोबत उपस्थित माता भगिनींसाठी भव्य लकी ड्रॉ असेल. या सगळ्या कार्यक्रमाचे बक्षीस असेल अत्यंत आकर्षक आणि सरप्राईज. तर चला भेटूया आपण सगळ्यांनी रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी ठीक सात वाजेपासून पुढं. कार्यक्रमाचे आयोजक नववसाहत मित्र मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी व सर्व परिसरातील माता भगिनी. तर आपण भेटूया भव्य दिवसाच्या कार्यक्रमामध्ये, म्हणजे आपला लाडका कार्यक्रम होम मिनिस्टर मालेगाव नगरीत.